नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला बुलढाणा जिल्हा पोलीस भरतीचा दिनांक तीन एप्रिल दोन हजार अठरा साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या अगोदरच्या आपण त्याचा भाग एक पाहिला होता, ज्यामध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत. तर त्याचप्रमाणे आज आपण त्याचा दुसरा भाग म्हणजेच भाग दोन पाहणार आहोत. तर या भाग दोनमध्ये देखील आपण त्याचे महत्त्वाचे असे पुढचे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या बुलढाणा जिल्हा पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग दोनमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक सव्वीस तुम्ही इथे पाहू शकता, काय दिलेलं आहे, आपला या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर आता पर्याय दिलेले आहेत आमचा, स्वतःचा, परका व सर्वांचा. तर आपलाच्या विरुद्धार्थी काय असतो तर परका असतो, आपला आणि परका असं आपण म्हणतो, म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीस, एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटवण्याचे कृत्य या अर्थाची अचूक म्हण कोणती? म्हणजे ज्या ज्याचा डाव त्याच्यावरच उलटवणे, तर या यासाठी आपण कोणती म्हण वापरतो? तर ऑप्शन एक दिला आहे कुऱ्हाडीचे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. ऑप्शन दोनमध्ये आहे गुरुची विद्या गुरुलाच फळली. तर ह्या जो ॲन्सर आहे तर यामध्ये आपल्याला अर्थ दिसत आहे म्हणजे त्याचा डाव त्याच्यावरच उलटणे, म्हणजे गुरुचीच विद्या आणि गुरुचीच गुरुलाच फळली. तर इथे आपण जे आहे तर ते ऑप्शन दोन जे आहे तर ते योग्य त्याचा अर्थ असणार आहे, एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे, तर असा त्याचा अर्थ होतो, म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यातील विशेषण कोणते? तर आता घोड्याबद्दल विशेष माहिती काय सांगितली आहे, घोडा कसा आहे तर तो चपळ आहे. चपळ हे काय असेल तर या दिलेल्या वाक्यातील घोड्याबद्दल विशेष माहिती सांगितली आहे, म्हणून चपळ घोडा म्हणजे घोड्याचा गुण आहे तो चपळपणा, म्हणजे चपळ जो आहे तर या दिलेल्या वाक्यातील विशेषण असेल. ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणतीस, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. तर ऑप्शन दिले पंडिता, विदुषी, हुशार व यापैकी नाही. तर विद्वानच्या विरुद्धार्थी काय असतं, विरुद्ध लिंग, तर विदुषी, म्हणजे जसा विद्वान असतो तसे विदुषी आपण म्हणतो. ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीस, हळूहळू घडून येणारा बदल या शब्द समूहासाठी योग्य शब्द कोणता आहे? तर आता हळूहळू घडून येणारा जो बदल आहे तर त्याला आपण काय म्हणतो, तर त्याला आपण उत्क्रांती असे म्हणतो. काय म्हणतो, उत्क्रांती, म्हणजे जो की हळूहळू म्हणजे बदल जो घडतो तर त्याला आपण उत्क्रांती म्हणतो. म्हणजे माकडांपासून आपण जसं मानव निर्माण झालेला आहे तर तो कसा आहे, उत्क्रांती झालेली आहे, ते हळूहळू झालेला बदल आहे. आणि आकस्मिक होणारा बदल त्याला आपण काय म्हणतो, क्रांती, म्हणजे लगेच पटकन जो बदल होतो त्याला आपण क्रांती म्हणतो आणि हळूहळू बदल होतो त्याला आपण उत्क्रांती म्हणतो. म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूया, तर हा आता गणितावरती आधारित प्रश्न आहे, तर ॲनॉलॉजीवरती आधारित प्रश्न आहे. काय दिलेलं आहे ते, त्रेचाळीससाठी एक दिलेला आहे, तर बावन्नसाठी काय असायला पाहिजे आपल्याला इथे शोधायचं आहे.
तर इथे केले काय दिलेले आहे त्रेचाळीस. तर इथे काय केलेलं आहे त्यांनी त्रेचाळीस म्हणजे चारमधून तीन वजा केलेला आहे व एक लिहिलेला आहे. तर आता इथे आपल्याला बावन्न दिले, तर बावन्न म्हणजे इथे पाचमधून जर दोन तुम्ही वजा केलं तर काय येणार आहे, तीन येणार आहे. म्हणजे बावन्नसाठी काय पाहिजे इथे तीन पाहिजे. म्हणजे दिलेल्यामध्ये ऑप्शन जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन तीनमध्ये दिसत आहे. त्रेचाळीससाठी जसं एक तसं बावन्नसाठी तीन येईल. ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बत्तीस, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन दिलेत पुणे, सातारा, रायगड व कोल्हापूर. तर माथेरान हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर ते रायगड या जिल्ह्यामध्ये येते. रायगडमधील एक थंड हवेचे ठिकाण मानलं जातं माथेरान, म्हणून ऑप्शन तीन जे आहे ते रायगड आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तेहतीस, सिद्धटेक हे अष्टविनायका प पैकीचे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? म्हणजे सिद्धटेक विचारलेलं आहे आपल्याला. तर सिद्धटेक कोणत्या जिल्ह्यात येतं? तर ते अहमदनगर, म्हणजे कर्जत जो तालुका आहे अहमदनगर, तर त्या अहमदनगर जिल्ह्यात येतं सिद्धटेक हे अष्टविनायकाचे ठिकाण. आणि इतर जे पाच आहेत ते पाच पुण्यात येतात आणि दोन अष्टविनायकची ठिकाणे आहेत तर ती रायगडमध्ये येतात व एक जे आहे सिद्धटेक सिद्धिविनायक तर ते येतं अहमदनगर, म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौतीस, तर इथे गणितावरती आधारित प्रश्न आहे. काय दिलं इथे आपल्याला? पाच क्रमवार संख्यांची सरासरी चौदा आहे, तर त्यापैकी सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्यांची बेरीज किती असेल? तर आता इथे जर तुम्ही पाहिलं, जर जेव्हा क्रमवार संख्यांची बेरीज दिलेली असते तेव्हा त्यातली मधली जी संख्या असते तर त्यांची सरासरी असते. तर आता पाच क्रमवार संख्येची सरासरी चौदा आहे, म्हणजे चौदा ही काय असणार आहे, मधली संख्या असणार आहे. प त्याच्या अगोदरच्या संख्या खूप दोन कोणत्या, बारा आणि तेरा, आणि पुढच्या दोन कोणत्या, पंधरा आणि सोळा. तर ह्या पाच संख्या त्या येणार आहेत. तर त्यापैकी सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्येची बेरीज किती? तर सर्वात लहान आहे बारा, सर्वात मोठी आहे सोळा, आणि सोळा अधिक बारा केलं तर किती येतं, अठ्ठावीस येतं. तर अठ्ठावीस इथे कशामध्ये दिसतंय आपल्याला, तर ऑप्शन तीनमध्ये दिसत आहे. म्हणजेच सोळा व म्हणजे इथे ऑप्शन एक चोवीस दिलेला आहे, इथे तुम्ही पाहू शकता दोन सव्वीस व तीन अठ्ठावीस. तर सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्येची बेरीज अठ्ठावीस येईल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पस्तीस, एका वर्तुळाचा परिघ चव्वेचाळीस सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? तर आता इथे आपल्याला काय दिलेलं आहे, वर्तुळाचा परिघ दिलेला आहे. तर परिघवरून आपण काय काढू शकतो, तर वर्तुळाची त्रिज्या काढू शकतो व त्या त्रिज्येवरून आपण त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढू शकतो. तर कसं काढतो आपण हे, तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. आपल्याला काय दिलेलं आहे, वर्तुळाचा परिघ म्हणजेच काय असतं, दोन पाय आर असतं. तर दोन पाय आर बरोबर वर्तुळाचा परिघ आपल्याला दिलेला आहे चव्वेचाळीस, म्हणजे दोन पाय आर बरोबर चव्वेचाळीस सेंटीमीटर आपल्याला दिलेलं आहे. तर आता दोन पाय आर, पायची किंमत किती असते, बावीस छेद सात, म्हणजे दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले आरला आर बरोबर चव्वेचाळीस. तर आता हे सात जे आहे तर ते वर गुणाकारात जाणार आहे व हे बावीस दोन्ही चव्वेचाळीस जे आहे तर ते भागाकारात जाईल. हे चव्वेचाळीसला चव्वेचाळीस कट होईल, राहील काय आर बरोबर सात सेंटीमीटर हे राहणार आहे. म्हणजे आपल्याला त्रिज्या माहीत झाली. मग आता वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय सूत्र असतं, पाय आर वर्ग. पायची किंमत बावीसशे सात, आर सात गुणिले सात, तर सातला सात कट झालं, राहिलं काय बावीस गुणिले सात, बावीस सत्तर एकशे चोपन्न, म्हणजे एकशे चोपन्न सेंटीमीटर वर्ग काय असणार आहे तर त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ असेल, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. म्हणजेच तर ते एकशे चोपन्न तुम्हाला कुठे दिसते का, दोनशे चाळीस, एकशे बेचाळीस, एकशे चव्वेचाळीस दिलेला आहे, एकशे चोपन्न दिसत नाही, म्हणून ऑप्शन चार आपला ॲन्सर असेल, यापैकी नाही. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक छत्तीस. एका संख्येच्या पन्नास टक्क्यामधून पन्नास वजा केले असता बाकी पन्नास उरते, तर ती संख्या कोणती? तर आता इथे डायरेक्ट आपण हे पर्यायावरून काढू शकतो किंवा गणित वाचल्यानंतर तुम्हाला कळून जाईल. आता कोणती संख्या, आता कोणती तरी संख्या आपण एक्स मानली, तर एक्सची पन्नास टक्के म्हणजे काय असणार आहे, एक्सच्या पन्नास टक्क्यातून मग एक्स गुणवले पन्नास छेद शंभर याच्यामधून पन्नास वजा केले असता काय उरतं, बरोबर पन्नास उरतं. आता हे जर आपण सॉल्व्ह केलं तर काय येतं, हे वजा पन्नास आहे तिकडे गेल्यावर काय होणार आहे, अधिक पन्नास, आणि पन्नास एके पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, म्हणजे हे दोन एक्स बरोबर किती उरणार आहे, पन्नास आणि पन्नास हे शंभर, मग एक्स बरोबर काय होणार आहे शंभर. तर हे दोन एक्स नाही तर इथे एक्स छेद दोन उरणार आहे, कारण पन्नासनं आपण भाग गावला, खाली छेदात दोन येणार आहे, तर हे दोन तिकडे गुणाकारात जाणार आहे, म्हणजे एक्स बरोबर शंभर गुणिले दोन म्हणजे किती येणार आहे, दोनशे येणार आहे. जर तुम्ही जर इथे चेक करून बघितलं दोनशेच्या पन्नास टक्के म्हणजे किती शंभर, आणि शंभरमधून पन्नास वजा केल्यावर किती उरतं पन्नास, म्हणजे आपली संख्या काय असणार आहे तर ती दोनशे संख्या असणार आहे, ऑप्शन तीनमध्ये दिलेली आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची पी डी एफ फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची फ्रीमध्ये पी डी एफ मिळवू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सदोतीस. एका चौरसाची बाजू आठ पॉईंट आठ सेंटीमीटर लांबीची आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती? तर आता चौरसाचे क्षेत्रफळ काय असतं, बाजूचा वर्ग. तर आता आठ पॉईंट आठ त्याचा वर्ग म्हणजे ह्या दोघांचा दोन वेळेस गुणाकार, तर यांचा जर दो गुणाकार जर केला तर तो काय येतो सत्याहत्तर पॉईंट चव्वेचाळीस येतो. म्हणजे सत्या सात हजार सातशे चव्वेचाळीस हा अठ्ठ्याऐंशीचा वर्ग आहे, म्हणजे पॉईंटच्या पुढे दोन घरे म्हणजे सत्याहत्तर पॉईंट चव्वेचाळीस हे काय असणार आहे तर त्या वर्तुळाचा क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग. तर सत्याहत्तर पॉईंट चव्वेचाळीस इथे तुम्हाला ऑप्शन तीनमध्ये दिसत आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अडोतीस. कसारा घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहरांच्या मार्गावर आहे? तर महत्त्वाचे घाट घाट आणि शहरे कोणत्या शहरांमध्ये कोणत दरम्यान कोणता घाट आहे हे तुम्ही पाठ करून ठेवा. तर कसारा घाट जो आहे तर तो नाशिक व मुंबई दरम्यान असतो. कोणता? नाशिक व मुंबई दरम्यान. पुणे मुंबई दरम्यान कोणता? बोरघाट असतो.
पुणे सातारा दरम्यान खंबाटकी घाट आहे. तर कोल्हापूर रत्नागिरी दरम्यान कोणता घाट येतो ते याचा आन्सर तुम्ही मला आता कमेंट करून सांगायचा आहे. कोल्हापूर रत्नागिरीमध्ये तर पुणे मुंबई बोरघाट, पुणे सातारा दिवे घाट आणि नाशिक मुंबई सॉरी पुणे सातारा कोणता खंबाटकी घाट आहे. तर कोल्हापूर रत्नागिरी कोणता येतो तो तुम्हाला सांगायचा आहे. तर कसारा घाट नाशिक मुंबई दरम्यान आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोण एकोणचाळीस, केवलादेव राष्ट्रीय पक्षी उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर केवलादेव हे जे प्र पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेलं उद्यान आहे तर ते राजस्थान या राज्यामध्ये येतं. राजस्थान ऑप्शन इथं ऑप्शन चारमध्ये दिलेला आहे आपला. केवलादेव राष्ट्रीय पक्षी उद्यान जे आहे तर ते राजस्थान राज्यात येतं. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चाळीस, विशाळगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे तर प्रश्न तुम्हाला माहीतच असायला पाहिजे, कारण ऐतिहासिक पूर्ण हा किल्ला आहे जो की कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये येतो. पन्हाळा किल्ला तसेच हा अजून कोणता विशाळगड हा किल्ला कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. ऑप्शन तीन जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? तर आता ग्रेट बॅरियर रीफ जी आहे तर ती ऑस्ट्रेलिया या देशात आहे. कोणत्या? ऑस्ट्रेलिया. तर इथे ऑप्शन दोनमध्ये तुम्हाला ऑस्ट्रेलिया दिसत आहे. तर ग्रेट बॅरियर रीफ हे जे ठिकाण आहे तर ते ऑस्ट्रेलिया देशात आहे. ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बेचाळीस, राज्य निर्मितीत होण्याचा योग्य क्रम ओळखा. तर आता इथे चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत, तर त्यांच्या राज्य निर्मितीवरून आपल्याला योग्य क्रम ओळखायचा आहे. तर आता सर्वात जास्त इथे छत्तीसगड, झारखंड, उत्तराखंड व तेलंगणा असे पर्याय आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर सर्वात अगोदर कोणतं राज्य निर्माण झालं होतं या चारीपैकी? तर छत्तीसगड झालेलं होतं. म्हणजे छत्तीसगड एक नंबरला येईल. त्यानंतर त्यानंतर कोणतं झालं होतं? तर त्यानंतर उत्तराखंड झालं होतं, दोन नंबरला उत्तराखंड येईल. त्यानंतर कोणतं झालं होतं? तीन नंबरला झारखंड झालं होतं. म्हणजे छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड असे ते राज्य निर्माण झाले होते. व शेवटी तेलंगणा सर्वात शेवटी निर्माण झालं होतं, म्हणून तेलंगणा चार नंबरला येईल. इथे जर तुम्ही पाहिलं तर एक नंबरला छत्तीसगड, दोन नंबरला उत्तराखंड, तीन नंबरला झारखंड व चार नंबरला तेलंगणा. इथे जर पर्याय पाहिला तर ऑप्शन तीनमध्ये तुम्हाला दिसत आहे छत्तीसगड, उत्तराखंड, झारखंड आणि तेलंगणा याप्रमाणे राज्य निर्मितीचा क्रम असेल योग्य. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, क्योटोपेक्सी नामक सक्रिय ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर हा एक सक्रिय ज्वालामुखी जो आहे तर तो इक्वेडोर या देशात आहे. कोणत्या? इक्वेडोर. तर इक्वेडोर या देशात क्योटोपेक्सी नामक सक्रिय ज्वालामुखी आढळतो, म्हणजे आहे त्या देशामध्ये. ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. तर आपल्या जिवंत ज्वालामुखी जो आहे तो आपल्या भारतात निकोबार, अंदमान निकोबार बेटावरती आहे, बॅरन बेटे या ठिकाणी. तर तिथे सक्रिय ज्वालामुखी आहे आपल्या भारताच्या आसपास जर म्हटलं तर. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, अनातोलियाचे पठार कोणत्या देशात आहे? तर अनातोलियाचे जे पठार आहे तर ते तुर्कस्तान या देशामध्ये आहे. म्हणून ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल तुर्कस्तान. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, झुलू जमात कोठे आढळते? म्हणजे झुलू नावाची एक जमात आहे तर ती जी आहे तर ती दक्षिण आफ्रिके या ठिकाणी आढळते झुलू नावाची जमात. तर ते तुम्हाला ऑप्शन तीनमध्ये दिलेलं आहे दक्षिण आफ्रिका. तर दक्षिण आफ्रिकेमध्ये जे आहे तर ती झुलू जमात आढळते. ऑप्शन तीन जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, कालवा कोणत्या दोन महासागरांना जोडतो? तर आता इथे सु सुएज सुएज कालवा असं त्याने तिथे दिलेलं आहे प्रश्नामध्ये. तर तिथे तो जो आहे तर तो भूमध्य सागर व लाल सागर यांना जोडतो. कोणता? भूमध्य सागर व लाल सागर यांना जोडतो. म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं आन्सर असेल सुएज कालवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, कृष्णा नदीचे उगमस्थान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर आता हे आपल्या महाराष्ट्रातील महत्त्वाची एक नदी आहे कृष्णा, जिचं उगमस्थान आपल्या महाराष्ट्र राज्यात आहे महाबळेश्वर या ठिकाणी. म्हणून ऑप्शन चार महाराष्ट्र जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, शिवसमुद्रम नदी खोरे विकास योजना कोणत्या नदीशी संबंधित आहे? तर कावेरी जी नदी आहे, दक्षिणेतील गंगा त्याला म्हणून आपण ओळखतो, तर ह्या कावेरी नदीवरती शिवसमुद्रम हा म्हणजे प्रकल्प आहे जो की म्हणजे नदी खोरे विकासाशी संबंधित आहे. कावेरी नदीवर तो आहे शिवसमुद्रम नदी. तसेच महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी जर विचारलं तर कोणती आहे? म्हणजे क्षेत्रफळाने, म्हणजे नदी लांबीने किंवा ज्या नदीने सर्वात जास्त महाराष्ट्र क्षेत्रफळ व्यापलेलं आहे तर ती गोदावरी नदी आहे. जवळपास एकोणपन्नास टक्के जे आहे तर ते एकट्या गोदावरी नदीनं व्यापलेलं आहे. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा महाराष्ट्राशी संबंधित विचारलं तर. तर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारतीय रेल्वेचे दक्षिण मध्य झोनचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? तर रेल्वेचे महत्त्वाचे जे मुख्यालय आहे तर ते तुम्ही पाठच करून ठेवा. दक्षिणेला कोणता आहे, पूर्वेला कोणता आहे, पश्चिमेला कोणता आहे. पश्चिमेला आपल्या महाराष्ट्रात चर्चगेट आहे आणि सेंट्रल रेल्वेचं देखील सी एस टी मुंबईला आहे. तर दक्षिण मध्यचे जे आहे तर ते सिकंदराबाद या ठिकाणी आहे. कुठे? सिकंदराबाद. आणि नुसतं दक्षिण जर म्हटलं असतं तर ते चेन्नईला आलं असतं. तर सिकंदराबाद या ठिकाणी दक्षिण मध्य म्हटलेलं आहे, म्हणून ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं आन्सर असेल सिकंदराबाद. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पन्नास. तर काय दिलेलं आहे ते दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. तर आता दोन हजार अकराची जनगणनानुसार तुम्ही पाठच करून ठेवा, कारण कोणताही कधीही काही प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये. तर खालीलपैकी कोणत्या राज्याची स्त्री पुरुष प्रमाण हे राष्ट्रीय स्त्री पुरुष प्रमाणापेक्षा कमी आहे? राष्ट्रीय स्त्री पुरुष प्रमाणापेक्षा कोणत्या राज्यात स्त्री पुरुष प्रमाण हे जास्त होतं दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार? तर भारताचं हो किती होतं? नऊशे चाळीस होतं. तर ह्यापेक्षा कोणत्या राज्यात स्त्री पुरुष प्रमाण हे जे आहे तर ते कमी होतं? तर मिझोरामचं जास्त होतं, हिमाचल प्रदेशचं जास्त होतं, तमिळनाडूचं जास्त होतं राष्ट्रीय प्रमाण.
पण राजस्थानचे जे आहे तर ते नऊशे चाळीसपेक्षा कमी होतं. म्हणजेच ऑप्शन चार जे आहे तर ते आपले योग्य आन्सर असणार आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार राजस्थान या राज्याचे स्त्री पुरुष प्रमाण हे राष्ट्रीय स्त्री पुरुष प्रमाणापेक्षा कमी होते. ऑप्शन चार जे आहे तर ते आपला आन्सर असेल राजस्थान. तर मित्रांनो, आपला जो बुलढाणा जिल्हा पोलीस भरतीचा पेपर चालू आहे दोन हजार अठरा साली झालेला, तर त्याचा आज आपण ते भाग दोन पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे पुढचे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.